जात आहे ना लेकर पडायची तर आत मोडायची तर आम्हाला शेताकडे जात आहे झाले दहा दहा पंधरा वर्ष जास्त झाले जास्त झाले माणसं मोडली तर मग घ्या बापा इतकं कर रस्ता करून रोड करून हा मग थार्या माणसाय जरा नेट व्हायला शाळेत जात येईन मुलं पडायली तर मच्छर व्हायला तर डव व्हायला तर आमच्या गावाला नाही तर राशी चिखल वाढीवानी झाले बुजरू माझी ग्रामपंचायत सदस्य हो हे गेल्या पंधरा वर्षापासून या रस्त्याचं काम अजिबात झालेलं नाही आणि जे काय आलेले निधी होते ते तिकडंच वापरण्यात आलेले डबल पाच पाच वर्षाला त्याच रस्त्यावर हे डबल कामं केलेली तिकडे इथल्या या रस्त्याचं जे काम आहे ते पंधरा वर्षापासून अजिबात झालेलं नाही आणि हे जे शाळेतल्या मुलाला जाण्या येण्यासाठी महिलाला जाण्या येण्यासाठी वरदैव महिलासाठी पुरुषासाठी एवढी अडचण आहे पाय घसरून पडणे पुन्हा त्रास रोजच्या रोज त्रास सहन करणे पुन्हा मच्छर याचा खूप त्रास होत आहे तुम्ही म्हणजे आमची एवढीच आहे की हो रस्ता पुरेपूर करून द्या पाहिजेत तात्काळ हे करायच पाहिजेत रस्ता पुढचं पाऊल काहीच नाही रस्ता जरी नाही झाला याचा पंधरा दिवसात समजा काय आहे वरच्या शासनानं कोणत्या आमदार साहेबानं याची जर शंतता नाही घेतली तर आम्ही याच्या बाद आमर उपोषण ग्रामपंचायतला करू